काय घासतेस रे? तोंड घासतोय, विटान तोंड घासतोय. तिथं जंगल सफारी ए पत्त्याची साई आहे तिथं, बांध नाही, एक नारळ बस आहे सिक्युरिटीसाठी. पत्त्याची प्रॉपर्टी आहे, लय पैसाची आहे.
गणेशजी, गणपती बाप्पा आपले.
हा बघा, आता दाखव इकडे फुल दाखव, कसं वाटतंय बघू. आला कुठून तरी वेगळीकडे बघा, रस्ताच माहित नाही, आता रस्ता भेटत नाही याला. हा ये देखो, पाणी का बहुत बहाव बहुत तेज है. काय उठलाय भाव, मिठान घासतोय. काय घासतोय रे? तोंड घासतोय, मिठान तोंड घासतोय.
काय परिस्थिती रे भेटतो
परिस्थिती आहे.
अमीर बनवा आम्हाला.
अमीर आदमी देखा नहीं कि भिखारी की तरह भीख मांगना शुरू.
भावाचा परसा फुल खतरनाक. फत्या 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 साये चोराला हवेत, साये चोराला हवेत फत्याचे. भरपूर लावले रे.
हो, खाली पण लावलं नवीन एवढंच आहे.
कुठं लावलं हे? पण तुम्ही त्याचं तोडताव काय ते, नाही तर जो वाकडं तिकडे गेलं की त्याचा हे जास्त भेटत नाही. सकाळी उठून कुठे चाललाय आद्या? कुठे चाललायस तू?
आणि बघ ना त्याच्या कानात बघ ना, कानात बघ,
कानात हे आद्या, कुठे चाललाय? कानात बघा, कानात भावाच्या.
जरा झूम करून दाखवा.
ए, आद्या आद्या ए आद्या, हा बघा आहे ना, कसला भारी दिसतोय, डेंजर एकदम दिसतोय.
अरे इकडे बघ,
कुठे चाललेला आहे?
हे कोणती पार्टी आहे रे ही? शिवसेना?
शिवसेना, शिवसेना छत्री आहे भाव. कुठला आहे?
नाही माहिती.
विदेश कोणतरी आहे, काहीतरी नाव होता. डेंजर आहे रे निखिल. सकाळी सकाळी उठून गेला ना. हो ना, केस फिरवते मला भेंडी.
गेला घरी गेला तो. का?
मग आजची लाखाची उलाढाल होती त्याची.
कारभार.
भावान लाखाची उलाढाल केला नाही.
चाललो आता जंगल.
तर जंगल सफारी ए पत्त्याची साई आहे तिथं. लोकेशन नाही द्या, नको द्यायला, <laughs> नाही तर कोणतरी साई हे करेल, रातोरात गायब करतील, रातोरात गायब करतील.
नेऊ शकत नाही भाई, kokan आहे हा. चोरून कोण नेऊ शकत नाही.
का नारळ देऊन ठेवलायस?
भाई सगळ्या गोष्टी असतात.
नारळ दिला नाही भावान, उगाच येऊ नका भेंडी इथं. नारळ दिला नाही.
सेक्युरिटी एकदम टाईट पाहिजे रे, पण नसलं तरी.
हा. बांध नाही, एक नारळ बस आहे सिक्युरिटीसाठी. बघ ना कसला डेंजर वाटतोय आद्या, फुल काना बिना ते टाकून चाललाय.
एखादी ती हे असते ना आपली बाई, फुलांचा गजऱ्याचा वास घेते.
काय हो. तसा आहे तो.
दाखवत होतो तुम्हाला मस्त एकदम जागा माझी तिकडे. हा
नंतर कॅमेरा पण ठेवणार आहे,
काय ना कॅमेरामॅन
कॅमेरा पण ठेवणार आहे नंतर.
किती किती पगार देणार कॅमेरामॅन? हा हा 500 रुपये की फुकट? मग खालीच जायचं. चल तू तो दाखवायचं काय, तू चालायचं काम कर, कर जरा, चाल जरा.
खालीच जायचंय म्हणतो.
ते खेरडीत झोपून असतोस फक्त, पोट उगत ना वाढलंय. सिनेमॅटिक घेऊ का रे?
कुठं नेतोस तू? लय लांब नेऊ नको, भूक लागले,
प्रॉपर्टी दाखवते पूर्ण तुमची तुम्हाला.
भूक लागली, लय लांब नेऊ नको.
हे पूर्ण आहे, पूर्ण आहे बघ.
आम्हाला काय हिस्सा देणार असेल तर दाखव.
हो दाखव.
हे बघ पूर्ण हे बघ इकडे अजून वरती आहे तिकडे.
हा इकडं पात्याची प्रॉपर्टी आहे. काय लय पैसा, चेप गच पैसा.
प्रत्येकाला किती किती आहे? म्हणजे माझी ते वाटणी किती आहे?
मला चांगलं नदीच्या काठचा द्या तुकडा, वीर बीर असेल तो मला, तो मला दे तुकडा मला.
हे पाठी आहे तिकडे. अजून त्या साईडला गेलो ना, अजून खाली आहे तिकडे.
अगं वीर नको आहे वडून गेली.
नाही मला तशीच हवी जागा, चांगली जागा द्या कुठली तरी.
तसा दिसायला पाहिजे होतं एवढ्या
हा बा पूर्ण बघ पूर्ण तो पहाड आहे ना.
कुठून नक्की खरा सांगतेस काय?
हो माग कसं स्वतःची प्रॉपर्टी दाखवायला लागेल.
खाऊ मा कसं. अरे अरे पाय धुतोय. हा बघा, अरे दाखव इकडे फुल दाखव, कसं वाटतंय बघू. कसला डेंजर वाटतंय बघ ना, फुल घालून हसतोय बघ ना कसला तो. गावातला गावकऱ्यानं रस्ता विसरवला नाही काय रे बात्या? रस्ता कसा काय विसरवलास काय आद्यामुळं? काय आला कुठून तरी वेगळीकडे बघा, रस्ताच माहित नाही आता, रस्ता भेटत नाही याला. कुठं आला, कुठं आला याला? म्हणून असं मोरबीर दिसला की त्या पाठलाग करत जायचं नाही, लक्षात घ्या. थांब रे, मला पण येऊ दे. मग हा येडाच आहे पात्या, त्या बांधवन चल रस्ता आहे तो, ट्रॅक्टरचा वाट आहे.
नाही नाही जंगल होतं बघ, जंगल होतं. नाही जंगल ट्राय कर तिकडे जाऊन येतं.
हा येड्या कुठं कुठं जाऊ ना, मॅन वर्सेस वाईल्डमध्ये मी त्याचा कॅमेरा बनवतो. हो पण तो इंग्लिशमध्ये बोलायचा म्हणून मला काही समजायचं नाही. बघा मस्त पत्यानं रस्ता चुकवला नाही, आता शोधतोय म्हणतो आला आला, कधीपासून आला आला बोलतोय.
आलं की आता उठू.
4 तास झाले मागाचे. मस्तपैकी आता आद्यानं कुठली तरी नवीन वाट शोधून काढला ना. आद्या आद्या तू पुढं, अरे अरे तू पुढं, तू हरवलास तर पहिला तू हरवशील. मी मध्ये राहतो ना, म्हणजे त्याला पाटणं वाट पकडून नेल, मला नाही.
गावचे रस्ते आम्ही दाखवले.
हो आम्ही पहिल्यांदा आलो तरी आम्हाला वाटा दिसतोय, या पात्याला वाटा भेटत नाही. काय बोला आता, गप चुकवलं.
ते साल्या तुम्ही चुकवता आणि मला चुकवता.
हा काय रस्ता आला?
हा काय आता मी दाखवला म्हणून तुझ्या.
गप आल्या, तुला ही वाट माहीत पण नव्हती. तिकडनं कुठं फिरवून, तिकडनं तो 4 किलोमीटर लांब फिरवून नेत होता आता.
डोंगर चढत जातो म्हणून तिकडं.
गप काय पण लाक्या मारतोय. हा आलेला आलेला जवळ आलेला आहे म्हणजे आता. आता फणस काढूया ना, तो आटला घेऊया आता. त्यातल्या वरती चढून काढून देतोस ना तू फणस? <laughs> जीव आटला भावाचा. पत्यांचा घामट्या काढला ना. आता पाऊस बिऊस तरी पाडायचा रे जरासा.
चल चाल जरा मेहनत घे.
अरे काय खाल्लेलं नाही सकाळी.
कुठं आहेस? बघा ना, सिनेमॅटिक्स सिनेमॅटिक्स सिनेमॅटिक्स.
मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
Hello guys,
channel
channel to येड्यांची जत्रा और ये है आमचा येडा. चल इकडून चल.
पत्याला अजून रस्ता माहिती.
चल ना भाव यार, गुगल मॅप, भावाचा गुगल मॅप बघ.
हे लाजळ, हे आद्या बघ कसं लाजतो.
आता लाजल बघ.
आद्या लाजतो बघ कसा.
आता
ए आद्या लाजला, आद्या लाजला,
लाजले लाजल्या लाजल्या हो.
लात मारून लाजवला.
कॅप्चर कर. नाही, चप्पल काढून गेलो तरी चालतंय, असं काय नाही.
कुठून चल आता, चल.
वरून पण जाऊ शकतो.
कुठनं जागा चांगली होती बघ आता, तूच सांग. तिथं जायचंय आपल्या तिकडं.
मी बोललो ना, माझ्याकडे मोबाईल पण माझा सगळं.
शिव्या काय तिथे साले. हे बघा
ए बीबी कर.
आद्या चालला एकदम फुल पाण्यात ना. ए आद्या, ए पैसे पैसे आहे त्याच्यात. नाही काय नाही, हा काय लगे, हा पैसे असले, हा हा लगेच हे आहे ना. हा पैसे नाही पडले, मला पण हळूहळू जायला लागणार आहे. हा ये देखो पानी का बहुत बहाव बहुत तेज है. <laughs> पानी का बहाव बहुत तेज है, आपको संभाल संभाल के चाहिए. आप देख सकते हैं पानी का बहाव. ये देखो पानी का बहाव कितना तेज है, ये देखो. ले रे ले रे. <laughs> नाही पाणी कमी आहे म्हणून आम्ही उतरलेला आहे. म्हणजे पाऊस पण नाही पडला आणि जरा पाणी एवढं पण स्पीडनी नाही आणि पाण्याचा अंदाज आहे, म्हणजे प्रथमेशला अंदाज आहे, त्यामुळे आम्ही त्याच्या त्याच्या हिशोबाने आलेला आहे.
भाव चढताना आणि आधा हात देताना रोमॅन्टिक सीन.
राप्तन वाढला सुद्धा खात्या बिंदा उतरला असता. चला
आधा जोर दाखवला ते कंपनीचा जोर दाखवला ना त्याने. आता मुस्कटला आता.
किती गोल आहे
काय एवढं नाही गोल आहे, आता पण पोहू शकतो.
बघ जरा उडीवर मग मातीला आहे, जाळ आहे.
2,000 years later.
चला आता चाललोय आता घरात गपचूप, झोप आले कालपासून.
मध्ये धबधबा दाखवतो एक, तो आपला थांबलो तिथं मंदिराचे, त्या मंदिराचे ते.
कुठला धबधबा? हा हा हा
अरे आपण नाही ते बघितलंय मंदिर रे ते.
काय माहित, हा कुठला तरी धबधबा दाखवायचा बोलतोय.
मी दाखवतो, मी दाखवतो ते.
तर बघू आता कुठे थांबायचंय. केस बघ जरा, केस सरळ करते हा जरा. आज कुछ तुफानी करते, आज कुछ तुफानी करते.
अरे ना काट्यास ना रे. अरे भाई लय लांब आहे अजून.
चल बोलला ना आद्या, चल मग. चला गाववाला हा पाठी आहे इथं. आणि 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 हा पहिल्यांदा आलेला चला तिकडे गेलाय.
नाही, हे मला माहित नाही, हे माझं गाव नाही.
तो म्हणतोय वाट मी दाखवतो, मला माहिती आहे. तो आता पुढे गेला आणि हरवला नाही आता आम्हाला. काय रे?
बरोबर होते बा.
आणि आता आपण वाटतं हरवलेलं आहे इथं, काहीतरी गेम झालाय.
कुठं आणणार मी?
काय माहित कुठं आणला.
त्याच्या झुलेवाडी चालणार. पुढे गेले दोघं. चला पुढे जाऊया. काय लागलं काटा? चिकन वडे लागले. अच्छा, मी म्हणतो वडे आता उतरला, उतरला कुठेतरी भाई, भाई उतरला.
आद्या, आद्या आला बरोबर गाडीशी न्यायला नाही भावाने.
गाडी दिसली त्याला, गाडी दिसली.
बघ गाडी दिसली.
गुगल मॅप, हा आमचा गुगल मॅप म्हणजे आधा मॅप बोलू शकतो आपण गुगल मॅप बोलण्यापेक्षा.
गुगल मॅप, आमचा गुगल मॅप. हा गुगल मॅप हरवला की आद्या रस्ता दाखवतो गुगल मॅपला.
आधा रस्ता दाखवतो बरोबर. गाडीवर ना आलं भावान.
आणि हा गावातला काय फायदा नाही पाहते तुझा.
नाही पण आपला हे गाव नाही ना भाई, आपल्याला माहित नाही.
रे आपलं तेवढे तेवढे एरियातली तुला माहिती पाहिजे.
हे एवढून एवढा रस्ता, मी जो रस्ता होता तिला कसं आहे रे,
रस्ता हे अडचणीने भरलेला तो.
मग तेच आहे रे, असे मुसीबती येणे पाहिजे, लक्षात ठेव. म्हणजे ते डिस्कवरी माहिती आहे ना, ते काय ते मॅन वर्सेस वाईल्ड आहे, ते करायला पाहिजे तू आता लाईफमध्ये.
कसली मुसीबत येणे पाहिजे. काय पण बडबडतोय. धबधबा आहे मस्तपैकी, भारी वाटतंय ना.
हो
इथं काय आहे पत्या? हे बघा शंकराचं मंदिर आहे. काका गेले पत्याचं शेवा आले. हे बघा कसलं भारी आलं इथं पाणी, बघा कसं भारी. नंदी महाराज आपले. इथे आतमध्ये मंदिर आहे, गणेश मंदिर. हो बघा कसं आहे पाण्याचं, एकदम एकदम भारी आहे, स्वच्छ पाणी आहे.
एकदम स्वच्छ पाणी.
या साईडला पण वरती इथे पण आहे, इथे पण पाण्याचं बनवलंय त्यांनी. दाखवतो तुम्हाला. हे बघा, म्हणजे आतून कुठून तरी पाणी येतं ते बघा कसं आहे. आणि पाणी एकदम पूर्ण स्वच्छ आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे.
हा पुरातन आहे, पुरातन आहे एकदम, म्हणजे खूप जुन्या जुन्यापासून आहे बघा. गणेशजी, गणपती बाप्पा आपले. ते बघा एकदम कोरलेलं काम, एकदम म्हणजे आधीपासूनच कोरलेलं काम आहे आतमध्ये. दाखवतो तुम्हाला, हे बघा हे बघा, धबधब्याच्या इथं आलोय. छोटासा आहे पण मस्त आहे, सुंदर आहे. फॅमिली वगैरे किंवा असे मित्र. हे गर्दी नाही आता, आजकालच्या फेमस धबधब्यांवर गर्दी आहे खूप, हो ना? अरे जाम गर्दी खूप, म्हणजे काय फोटो नाही करतायत, काय नाही एवढं.
जाम गर्दी आहे, जाम.
एकदम शांत, कोण नाही, मस्त.
आणि ना
काय
हा वातावरण चांगलं आहे, थंड आहे एकदम वातावरण, मस्त वाटतं. थंड थंड गार गार. चला आता डायरेक्ट इथून चिपळूणला जाणार आहे. भटकंती लय झाली, घरातले फोन करून सारखे बोलतायत कधी येणार कधी येणार कधी येणार.
त्यामुळे व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा,
हा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट पण करा.
लाईक करा आणि कमेंट पण करा अजून काय काय तुम्हाला पाहिजे.
हो, कमेंट होय.
तुम्ही सांगू शकता बाबा काय व्हिडिओला काय तुम्हाला बघायचं आहे.
आणि कशा प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला बघायच्या आहेत त्या पण आम्हाला जरा सांगा, म्हणजे आम्हाला समजेल की कशा प्रकारचं कॉन्टेंट तुम्हाला आवडतंय.
हां, अशा प्रकारचे.
चला तर.